पाटोदा गावचा एक शेतकरी आहे. माझं नाव सच्चिदानंद नरहरी फड. मी गेल्या वर्षीपासून 2 वर्षापासून टोकन पद्धतीनं सोयाबीन घेत आहे. मला दरवर्षी काय व्हायचं की पेरणीमध्ये एकरी फक्त 8 ते 9 क्विंटल तो उत्पादन यायचं. पण कृषी विभागातल्या काही मार्गदर्शक अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे बेड पद्धतीवर टोकन करायला सुरुवात केली. त्यामुळे माझं पहिल्या वर्षी 8चं 12वर गेलं उत्पादन आणि गेल्या वर्षी दुसऱ्या वर्षी होतं माझं टोकनचं बेडवर. पाऊस कमी असला तरी माझं एकरी 14 क्विंटल उत्पादन आलेलं आहे. त्यामुळे दरवर्षी थोड्या ना थोड्या उत्पादनात वाढ होत असते. त्यामुळे टोकन पद्धती करावी बेडवर, हे माझं सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन असेल.
मी गंगाधर भगवान पवार, एक पाटोद्याचा शेतकरी आहे. गेल्या वर्षी मला सोयाबीनला 10 कट्टे उतार आला होता. यावर्षी सरी पद्धतीने केल्यानं त्यामुळे मला 25 कट्ट्याचा उतार आला आहे. तरी शेतकऱ्यांनी सरी पद्धत करावी. सरी पद्धत, टोकन पद्धत.
मी माधव भाऊसाहेब केंद्रे, राहणार पाटोदा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. माझ्याकडे एक 4 एकर ऊस आहे. आता ते पाणी अभावी आहे आणि त्याच्यामध्ये विष्णू पवार आणि सचिदानंद फड यांनी पद्धतीचं सोयाबीन घेतलं आहे. त्याच्यामुळं ते माझी इच्छा झाली आहे की मीही टोकन पद्धतीचं सोयाबीन घेऊन ऊसापेक्षा जास्त असं उत्पादन काढावं, अशी एक माझी इच्छा आहे. आणि त्यांनी गतवर्षी विक्रमी उत्पादन काढलंय, याच्यामुळं माझी इच्छा अशी झाली आहे की मी यावर्षी एक 2-2.5 एकर टोकन पद्धतीचं सोयाबीन करणार आहे.